घरातलं तर आवरलंय सगळं बाई, कुठे गेलेत काय माहिती. एक तर उशीर झालाय, कंदुरीला जायचंय. एवढा उशीर अर्धा वाटात गेला असतो. काय माहिती बाई कधी येतेत. मी काय करते, एकदा वावरात चक्कर हाणून येते. ह्यांना कळत नाही बाई किती उशीर झालाय बरं. एक तर मरणा मायचं ऊन पडलंय, जाताना किती ऊन लागन.
काय काय काम करावं सुधरा ना मला. स्प्रिंकलर सगळे पडले जिकडे तिकडे, गोळा करावं लागते.
आता कुठं शोधू यांना? विहिरीपाशी पण नाहीत.
लय ऊन बी पडले मरणाचं बाबा. जाऊ दे, आता झालं काम.
कुठं असते ना, नक्की चिचाच्या झाडाखाली असते, तिथंच जाते.
आता जरा झोपतोच जरा उन्हाचं जरा तासभर. काय ऊन आहे का सुधरणार रे बाबा.
कुठं आहे? ओके, इकडे चिचाखाली झोपलेत. आओ, इथे झोपलात काय?
मग काय कुठं झोपू, उन्हात झोपू का?
किती वेळ झाला मी तिकडेच बघते.
तू कशाला बघती मला आता?
किती ऊन पडलंय बरं. बरं आपल्याला कंदुरीला जायचं होतं ना,
कंदुरीला तुला कालच म्हणलं मला नाही यायचं कंदुरीला.
कमून नाहीच बरं?
तू एकटी जायचं कंदुरीला, मला नाही यायचं.
नाही नाही, तुम्ही पण चला की.
मला नाही यायचं म्हणलं ना तुला,
कमून नाही यायचं?
नाही यायचं मला.
अहो चला की, तिथं सगळे यायलेत कंदुरीला.
आता सगळे यायचेत ना म्हणून मला जायचं नाही तिथं.
आता बाया काय झालंय तुम्हाला?
काय झालं म्हणजे प्रत्येक वेळेस तिथं गेला अपमान करते ते, जायचे कशाला?
नाही नाही, आता नाहीत करीत मी, चांगलं लक्ष देते की बरं.
कशाचं लोक लक्ष देते तू?
हा देते,
या मोठ्या साडूच्या किती पुढं पुढं करते तर.
जाऊ द्या, पण मी लक्ष देते ना आता.
हा
आता नाही कोण नाही काय करायचं तुम्हाला.
नाही नको, तू एकटीच जा, माझा ऐक.
नाही नाही, चला बरं, लय ऊन पडलंय, नंतर जाताना पण लय ऊन होईल.
नग
चला.
ऐक, तू जा kanduri खाऊन ये, मला नकोच कंदुरीला.
नाही चला की बरं, जाऊ ना, काय होतंय.
हा
चला की, ऐका की,
बरं चल.
चला.
चला बरं लवकर, ताईंदाजी पण यायलेत.
ते बी यायला लागले का?
हो मग.
हाय, पण आता ह्या वेळेस माझा अपमान बी झाला नाही पाहिजे बरं का.
नाही नाही, तुम्हाला म्हणलंय ना मी चांगलं लक्ष देते.
नाही तर मी कधीच परत मी परत कधीच sasarwadi ला येत नसतो.
चला.
साडूचा फोन आलता ना, कुठपर्यंत आले तर?
हो आलता, आलेत अर्धा वाटत आलेत ते. आता फक्त तुमचंच आवरा.
माझं आवरलंय सगळं, तुझंच आवर आता.
काय आवरलंय? दुसरा शर्ट घाला.
चांगले शर्ट ह्याला काय होते तेव्हा?
नाही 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 ना, दुसरा घाला.
चांगले उरक उरक तुझं, मी इथं बसतो बाजार.
तुम्ही पण उरका.
हा
ताई दाजी पण आले असते. एक तर लय उशीर झालाय. आता सामान कुठे ठेवलंय? ते इथंच बसलेत का अजून?
अहो इकडे जायचंय आपल्याला. थांबा थांबा.
इकडं
हा,
काय रस्ता आहे?
फोन लावून बोलून घे त्यांना.
त्यांना कसं फोन लावून बोलून घ्यायचंय?
असल्या रस्त्याने जाते का मग? ही गाडी कशी आपली, रस्ता कसा आहे?
अहो मग पाहुण्याकडे जावंच लागतं ना, पाहुण्यात ना शेवटी ते आपले.
त्यांना गरज असले तर येते, फोन लावून बोलून घे त्यांना.
नाही असं असतं होय कुठं?
काय तुमचं अजून नाही आवरलं?
अरे आता आवरायला काय आवरायचे, कपडे व्यवस्थित आहेत, काय करायचे जाऊ दुसरे नवे कपडे घालून.
बरं जाऊ द्या, चला ना मग.
ते साडूभाऊ येते, त्यांना चहा पाणी करू आणि जाऊ ना की परत लगेच.
हा खरं ते पण यायचे राहिलेत ना.
हा ना, आता एवढ्या मोठ्या ऑफिसात कामाला आहेत ते,
हो
त्यांचं जरा पाहुणचार करू आणि जाऊ परत. कवा येतात काय ना
हा ना.
किती मोठे असलो ना तरी पाहुण्या पुढे आपण हेच असतो माहिती का?
अरे पाहुणे आहेत ना, मग पाहुण्याला बोलून घे.
मग
नाही तर रस्ता किती बॅक कराय हो.
अहो पाहुण्याला इकडे कसं बोलून घ्यायचं बरं, तुम्हीच विचार करा. तसं चांगलं वाटतं का आपल्याला तरी? आपण गेलो तर त्यांना पण बरं वाटेल का नाही आलेत म्हणून आपल्या घरी? सांगा बरं.
पहिले, कवा येतात गड्या? उशीर बराच होत चाललाय बुवा.
अरे एसीच्या बाहेर निघणार माणूस नाही मी, आणि तुम्हाला असल्या रस्त्याने दगड माती उन्हात. हा
आता काय करता मग, जावं तर लागन का नाही? राहतात ते शेतात तिकडं.
काय जावं लागेल
जाऊ द्या, कामाचे माणसं आहेत, त्यांच्या मागं लय काम असतं. आपण काय बिनकाम आहेत, जरा आपल्या मागं लय काम नसतं. जाऊ द्या, येऊ द्या दमाने येते.
चला ना.
काय बस.
हा हा
बघ बघ हे रस्ते कसे ते, गाडीचा अपमान व्हायला लागला माझ्या गाडीचा.
अहो मग शेतातले रस्ते कसे असतात माहित नाही होय?
गाडी बंद पडायला लागली अशा रस्त्याने चालून.
आता काय करता?
हाय का गाडी सुद्धा नको म्हणती.
पहिलं आले दिसल्या का गाडी? साडूभाऊचेच किती आहे?
तसे दिसायला लागलेत.
आलेत ना, आलेत आलेत.
हा
आहे का? आले साडूभाऊ. या या
कशी आहेस? हा मी पण मस्त आहे. मग
या साडूभाऊ, या या, बसा बसा. ए पाणी बी पाणी आण ना.
बस ना, बस ना, बस ना तू पण.
बस, पाणी आणते ना.
बरं बरं
हा आण बरं.
बिसलरीचं घेऊन या, बिसलरी घेऊन या.
बिसलरी, ते बिसलरी नाही ना आपल्या इथं आता, ते आपल्या विहिरीचं पाणी गार माठात ठेवलंय चांगलं, आणूत का?
माठाचं नाही चालत.
घ्या ना आता, थोडस घ्यावं लागत असते.
नाही
तिथं कुठे बिसलेरी आणायची तुम्हाला?
नाही तर मग गावात चला, गावातून गावात घेऊ.
नाही नाही राहू द्या.
काय आणू गावातून जाऊन?
नाही नको आता, राहू द्या.
हा ऐका साडूभाऊ, चहा ते चहा बरं, चहा टाक.
कुठं जात?
राहू दे राहू दे, छान
हा चहा ना ग.
आपलं काम आहे जरा,
बसा ना बाबा तुम्ही, बसा बस बस ना तायडे, बस.
आवरा लवकर आवा, काम आहे जरा.
हो हो जायचंच आहे. कुठं गेली तर तुमची गडबडच असते, थोडस निवांत नसतंय.
बरं चला मग, उशीर होतो, चला.
हो चला. ही ताडी तुझी का? धर
साडभाऊ
काय हो
काय गाडी भंगार केली राव.
गाडी वेळ काय आता ताना ताण चालू आहे.
काय दुसरी घेऊन टाका.
दुसरी घ्यायला लय पैसे लागतात, लय गाड्या महाग झाल्यात ना.
अहो हिला तर नीट करा मग.
आता काय घरात कापूस बिपूस पडलाय पण कापसाला भाव नाही, ती इकायला इकायचं आहे आता, करू जरा नीट थोडी. पण आपली चालू आहे बागाबागी.
आपलं काय टेन्शन नाही बा, आपल्याकडे पाण्यासारखा पैसा आहे.
हा
अशा दोन तीन गाड्या आपल्याकडे घेतल्या आता नवीन.
तुमचा पैसा आमच्या काय कामाचा पण काय नाही काय नाही, भारी गाडी आहे राव.
हा
घेते ना, त्यांचं पण नशीब उघडन ना, असं थोडंच असतं. सारखे खालीपणा दाखवायचा.
नशीब नशीब आपल्या हातात नसतं.
हा चला.
शिजलंय का? शिजलंय शिजलंय
राहिले का जायचं का?
बघा जावई sadu-sadu दोघं
आहे ना, लय मोठं आहे ना, लय मोठं आहे, लय मोठं आहे, लय मोठं.
कलेक्टर ऑफिस मधला जावई यायचा राहिलाय अजून, जरा राहू द्या महाग थोडं.
आहे ना, लय मोठं आहे.
हा
ह्याला त्यालाच वाडीत सुटले तर
राहून द्या पाहुण्यासाठी जरा थोडस लक्ष द्या.
साहेब लोक यायचेत ना.
पाहुणे कसे माहित ना, गेल्या वेळेस कसं केलं त्यांनी कार्यक्रम.
माहिती ना.
काका पाणी बॉटल द्या हो दोन. बडीशेपच्या पुढे आहेत का?
आहेत ना.
द्या बरं.
खायला या गरीब लोकांचं असंच असतं बा. ह्यांना वेळेचं भान नाही लोकांना. तिकडे ऑफिसला मरणाची काम पडलेत माझे, इथे असे नाटकं सुरू केलेत.
अहो मग जाता येईल नाही, एवढी काय गडबड आहे?
काय जाता येईन जाता येईन, त्या लाखोचं काम सोडून आलोय मी इथं.
साहेब हे पाणी आणले तुम्हाला, हे तुम्हाला सोप आणले ते बडीशेप आहे. हं.
पाणी आणाय गेलते अहो तुमच्यासाठी. हं?
बस उतर खाली हळूच. चला कार्यक्रम आवरलाय का? माणसं तर दिसेनात बी मला. होय
हा ना.
या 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 जावई आले जावई आले
या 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 चला राम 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 राम. या या
राम राम.
बाई कलेक्टर ऑफिस मधला जावई आला माय लेकर पण आले ग.
या या चला बस
या बस या.
या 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 जेवून
बस बस
बस
बसा जेवायला बसा.
बसा
हात धुवायला पाणी घ्या ना त्यांना.
काय उशीर झाला पेमेंटला बी उशीर. बसा ना बसा.
ते ठुल्याला महाग आहे ना?
बसा खाली. हो आहे.
हा बसा बसा जावई बसा. कलेक्टर ऑफिस मधले जावई येत, त्यांना वाढावं लागेल चांगलं. घ्या ताट ते बघा जरा.
तुम्हाला म्हणलं होतं मी लवकर चला.
हा ना, काय माणसं कमी आहेत इथं.
तिथं कशाला बसलात मध्ये, चला तिकडं थोडं जरा वेगळं बसा.
चला चला बसा तू बस बसा तू जावई बसा.
आणि ते आणा बघा ते ताट बिट जरा बघा, त्यांना वाढा जरा.
तुम्ही कुठे चालले?
मी होय
ते महाग ठेवले.
काय नाही, आलोच मी इथून आलो आता, येतो मी आता इथून.
जाऊ करा ना चालू, काही घ्या ना. हम्म प्रवास बरा झाला ना?
हो एकदम मस्त, काय अडचण नाही.
हा काय उन्हात तानाचा काय त्रास काय नाही? घ्या घ्या.
जेवा जावई जेवा घ्या, काही कमी पडलं तर सांगा
हो
रुसले बिसले तर नाही तुम्ही?
अजून.
नाही नाही
काय आणायचं तुम्हाला अजून?
काय नाही काय नाही.
पाणी पाणी आणा पाणी आणा.
पाणी आणा, हसका लागेल त्यांना, तिकड जमत नाही त्यांना.
ते पिवळा टाकावा ह्यांना जरा.
हा टाकीत टाकीत
कलेक्टर ऑफिस मध्ये काम करते जरा जावई.
तुमचे जाव आहेत का?
हा हा.
हे राग राग तर घरी तर नसते ना. बाई आमची तर गाडी पण नाही, ती फक्त भाऊजीच गाडी. आता कुठे गेले हे? गेले तर नसते. कसं तरी करून यांना आणलं होतं इथं. इथं येऊन पण यांनी भेदभाव केलाय. आता काय करू, मला एकटीला जावं लागतं एसटीने.
सायली काय करते का तिकडं? चल ना जेवायला.
बस ना जेव.
नको ग मला नाहीच नको जेवण.
बस जेवायला. तू काय बघते इकडं तिकडं भोवताली?
काय नाही, यांना शोधते ग, कुठे गेलेत काय माहिती.
अगं असते ना इथंच कुठं.
आते ना तर तुझं ब- बस जेवायला.
चल जेवून घेतो.
तुला काय गरज होती का बरं? चांगली पंक्तीत बसली होती की बरं, काय गरज होती उठवायची?
असं काही काम गेले असते ना इकडं तिकडं. कुठं जाणार आहे तर इथंच असते, सापडते ना, येते ना.
कुठं जाणार म्हणजे मला माहिती ते कुठे गेले.
अगं येते ना, तू जेव, बस जेवायला.
नको मला, पण काय गरज होती बरं? आज काऊन केलंस तू?
अगं ते कलेक्टर ऑफिस मधले जावं येत बरं. काय होतंय?
मग ते जावायचं आणि हे बी जावायचं.
असतील ना मग इथं कुठं गेले तर, कुठं जाणार आहे तर जाऊन जाऊन येते ना.
मला नाही जेवायचं, मी चालले एसटीने, तुम्ही जेवा.
बर बघ कुठं येत ते, परत जेवून घ्या.
बघ नाही, मी आता तर घरी चालले, ते गेले असते ना घरी, आता मी डायरेक्ट घरीच चालले, एसटीने जाते.
कुठं गेले काय माहिती ते जावाई इकडं तिकडं ते पंक्तीतून उठिला काय ह्या जावायाला बसविलंय तिकडं उठून, त्याच्यामुळे त्यांना राग आला, गेले ते इकडं तिकडं कुठं बसले आणि ते सायली बी गेली त्यांच्या माग सापडीत सापडीत.
हो ना, ते ते ते- ते जेवायला प- जे- जेवण पण नाही केलं त्यांनी. हो ना, हो ना, गेले ना आता.
आता गेले का नाही? एवढं कंदुरीसाठी आले न गेले असेच.
हो ना.
काय ते गेले जावई रुसून राग राग.
ओ सासरे, ओ
काय तरी थांबा थांबा थोडं थांबा.
तुम्हाला जावं का लक्ष आहे का नाही बिलकुल?
बघा ना जावायला काहीतरी.
ते बघा बरं कुठं गेले ती.
अशामुळे जीव वाटत नाही अशा गरीब माणसाकडे.
अहो जावई काय झालंय, चेहरा का पडला तुमचा?
अहो असं मटर मी घास घासाला खातो दररोज, बिलकुल लक्ष नाही तर
मग इथं काय कमी पडलं तुम्हाला? इथं काय कमी पडले का?
कुठं लक्ष आहे?
अहो तुमच्यासाठी मी लवकर पंक्तीत जेवायला बसलो बरं, म्हणलं तुमच्या बरोबर जेवायला बसावा, पाहुण्यात सोय लागेल.
अहो मी कलेक्टर ऑफिसला कामाला आहे मी,
मग इथं काय झालंय का तुम्हाला? काय झालं ताई, नेमकं काय प्रॉब्लेम काय?
बिलकुल लक्ष नाही. जावई आलाय,
अहो तुमच्यापाशी किती माणसं आहेत बघा, ताई होती, भाऊजी होते, मी तुमच्याबरोबर जेवायला बसलोय म्हणलं.
हे बघा ताटात आहेत का दोन खडे आहे?
अहो भरपूर आहे. ताईने सांगितलं की तुम्ही डाएट करताय म्हणून आता त्यांनी कमी दिली असेल ताईनी. हा तू नाही सांगितलं मला ते डाएट करतो म्हणून पाहुणे. आता आम्हाला माहिती आहे का मोठ्या लोकांचं काय काय ते नाटकं. आता तुमच्या पुढे तर सगळे देऊ आम्ही.
आमचे काही नाटकं नाही तर
मग काय आता तुमचा चेहरा पडला ना राव.
काय चेहरा पाडला तुम्ही बिलकुल लक्ष देत नाही. हे म्हणले म्हणून झालं.
काय बघ बरं यांना काय झालंय.
काय झालं जावाई?
ताटात आहे काही?
ते पिवळं पिवळं वाढू का अजून? खा खा. ते जावाई गेले होते तिकडं, ते बघायला गेले होते त्यांना. घ्या घ्या.
बिलकुल लक्ष नाही तुमचं.
नाही नाही असं काही नाही, कलेक्टर ऑफिस मधून आलेला जावई आहे बरं.
अहो आता भरल्या ताटावर तुम्ही असं ताणून धराले बरं, kanduri तुमच्यासाठी केली.
ते पिवळं पिवळं आणा बरं तिकडलं, ते पिवळं वाढावं लागेल ह्यांना.
काय राव, आपण लय भेदभाव केला राव. मुलगी दिली, जावाई दिले, तरी तर आपण माझं जावाई आला म्हणून आपण भेदभाव केला. काय राव, समजे वांदेच झाले. भेदभाव नव्हता करायला पाहिजे आपण. भेदभाव तरुण मेन दलसे झाले आपण. काय झालं?